मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या शहरामध्ये 7500. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या आजचे तूर बाजारविषयी लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवायला विसरू नका. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट जे आहे, अकोला असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, या सर्व ठिकाणची आजचे तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तुरीमध्ये सध्या सरासरी 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीला बाजारभाव 100% वाढणार आहे. याची महत्त्वाची कारणे कोणती आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण काल चॅनलच्या माध्यमातून टाकला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर करता तर आज 70 ते 75 76 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजार बघायचा आहे अकोला, 1512 क्विंटल आवक आले, 6800 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अकोला या शहरामध्ये 1500 क्विंटल आवक आले असून 68 ते 75 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नागपूर, 2500 क्विंटल आवक आले, 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती, 4337 क्विंटल आवक आली, 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 68 ते 72 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता नागपूर 1285 क्विंटल आवक आली, 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी 68 ते 73 रुपये बाजारभाव आहे. कारंजा 1450 क्विंटल आवक आली, 6700 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कारंजा या शहरामध्ये 67 ते 75 रुपये बाजारभाव कारंजामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर, 2489 क्विंटल आवक आली, 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये लातूरचा समावेश होत असतो. पैठण 6800, सोलापूर 6800, लातूर 4500, अकोला 4500, अमरावती 7200, चिखली 7200, नागपूर 7400, सावनेर 6700, 6000 7000पर्यंत बाजारभाव आहे. अंबड 7000, परतूर 7000, गंगाखेड 7200, सेनगाव 7200, सिंदी 7300, कळंब 7200, तसेच दुधनी 7200, अहमदपूर 7000, छत्रपती संभाजीनगर 7000. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये 7000 7500 रुपये सर्वीकडे बाजारभाव आजच्या मितीला पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर 7000, जामखेड 7000, अंबड 7000, देऊळगाव राजा 7000, कर्जत 7100, गंगापूर 6800 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये जो काही बाजारभाव आहे ह्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. तूर बाजारभाव 7000 ते 7.5, 7500, 8000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये घडलेल्या घडामोडी तसेच देशांतर्गत आयात निर्यात बदललेलं धोरण यांच्यामुळे येत्या काही दिवसामध्ये तुरीला बाजारभाव 100% वाढणार आहे असं सर्व व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्गांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील तूर, हरभरा, मका, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.